गाईज, बघू शकता मित्रांनो, हे पोरं कसे खेळताय वरती बघा. हाय करा रे.
हाय हाय.
माऊ, तू ये.
हाय.
तुझं नाव काय आहे? पिल्लू, तुझं नाव काय आहे?
सोहन.
तुझं नाव काय?
समीक्षा.
त्या मागच्याचं नाव काय?
दाद्या.
चेंडू. तर बघा मित्रांनो, काय खेळताय हे. गावाकडे आले, गावाकडचा ब्लॉग बघू शकता. पाडू नको. बघा मित्रांनो.
बघा मित्रांनो, हे बघा तुम्ही. भारती मावशी.
तूच दिसतंय.
हॅलो मित्रांनो, हे बघ काय करताय.
दीदी, बघ ना, बोल ना दीदी त्याच्यात. बोल ना.
हॅलो मित्रांनो, हे बघ दादू, दादू बा, हे बा, हे बा दादू. निघ. भारती मावशीने मला दिलाय. हे बा तुम्ही. भारती मावशीने मला दिलाय ना.